नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण व जिल्हा प्रमुख नंदू परब यांच्या मार्गदर्शनातून संदीप शामराव क्षीरसागर व सोनिताई संदीप क्षीरसागर यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त एक पॉईंट पाच टन साखर पॅकेट वाटप करण्यात आले. राजाराम पाटील नगर, काका ढाबा, आडवली, Kalyan पूर्व येथे हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला मोरेश्वरदादा भोईर, माजी उपमहापौर Kalyan Dombivli महानगरपालिका, आतिश चौधरी, Kalyan ग्रामीण अध्यक्ष, भरत जाधव, जिल्हा सरचिटणीस, रणजित उगाडे, रागिनी सिंग, महिला अध्यक्ष वॉर्ड क्रमांक एकशे आठ यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या उपक्रमाला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद लाभला.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस आणि जसं एक बोललं जातं ना की माणूस हा समाजशील प्राणी आहे, त्यामुळे समाजाचं आपल्याला काहीतरी देणं लागतं. त्या उक्तीप्रमाणे सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस आपल्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या संकल्पनेतून हा वाढदिवस संबंध महाराष्ट्रामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवून कसा केला जाईल हा प्रयत्न रवींद्र चव्हाणजी यांचा होता आणि त्यालाच एक प्रत्यय म्हणून या आमच्या भागाच्या नवीनच भारतीय जनता पार्टी त्यांचा प्रवेश झाला. सोनीताई क्षीरसागर व त्यांचे पती संदीपजी क्षीरसागर क्षीरसागर ना यांच्या प्रयत्नाने आज इथे देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज खऱ्या अर्थानं श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावणामध्ये लोकांना काहीतरी गोड भेट द्यावी वाढदिवसाच्या निमित्ताने म्हणून त्यांनी तिथे साखरेचं वाटप इथे ठेवलेलं आहे. मी खरोखर ताईंचं खूप खूप कौतुक करतो की त्यांनी स्तुत्य असा इथे कार्यक्रम केलेला आहे. आज दिवसभर संबंध महाराष्ट्रात रक्तदान शिबिर असेल, मेडिकल कॅम्प असेल, विविध सामाजिक उपक्रम उपक्रम झाले. त्याचाच आज भाग म्हणून खूप महत्वाचा साखर वाटपाचा इथे कार्यक्रम झाला. मी पुन्हा एकदा ताईंचे खूप मनापासून आभार व्यक्त करतो की या भागामध्ये खूप त्यांनी चांगला इथे कार्यक्रम घेतला.
चे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आई एकविरा चरणी हीच प्रार्थना करेल की त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांना असंच यश देवो. आणि आज तुम्ही बघू शकता की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त बहुतेक ठिकाणी, जसं की आमची मीटिंग सुद्धा झाली बीजेपीच्या माध्यमातून, की नंदू परब साहेब सुद्धा होते त्या मीटिंगमध्ये. त्यांनी सांगितलं की रक्तदान शिबिर वगैरे प्रत्येक ह्याच्यामध्ये आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचाच आदेश होता की बॅनरबाजी झाली नाही पाहिजे. तर आम्ही एक आगळा वेगळा उपक्रम इथे राबवलेला आहे. रक्तदान शिबिर सगळीकडेच होते ग्रामीणमध्ये, पण मी म्हटलं की थोडंसं काहीतरी वेगळं, की आमचे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असल्यामुळे आणि आता सगळ्यांना माहिती आहे की श्रावण महिना तर चालू झालेलाच आहे, तर कसं त्यानिमित्ताने सगळ्यांचं गोड तोंड कसं गोड होईल आणि कसं त्यांच्या घरी प्रसाद गोड बनेल या निमित्ताने देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही साखर वाटप ठेवलेली आहे मोफत, राजाराम पाटील नगर, श्री मलंग रोड, काका ढाबा येथे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा Bharat news forty four. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.